मॅडम सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीन नगर परिषदा आणि एक नगरपंचायतचं मतदान प्रक्रिया संपलेली आहे कशा पद्धतीने मतदान प्रक्रिया पार पडली याबद्दल काय सांगा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीन नगरपरिषदा म्हणजे सावंतवाडी वेंगुर्ली आणि मालवण आणि कणकवली नगरपंचायतीसाठी आज मतदान सुरळीतपणे पार पडलेलं आहे सर्व केंद्रांवरती शांततेत मतदान पार पडलेलं आहे आणि मतदारांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद या मतदानाला दिलेला आहे आत्तापर्यंतचं जे मतदान झालेलं आहे या प्रक्रियेमध्ये महसूल प्रशासन पोलीस प्रशासन नगरविकास प्रशासन तसेच इतर यंत्रणा यांनी समन्वयाने काम केलेलं आहे त्यामुळे देखील मतदान चांगलं झालं पूर्ण प्रक्रिया शांततेत पार पडली त्याच पद्धतीने आम्हाला सर्व मतदारांचं मी अभिनंदन करते कारण त्यांनी त्यांचा हक्क बजवला आहे घरातून बाहेर बाहेर पडून तसेच त्याचबरोबर विविध राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असतील सन्मान्य लोकप्रतिनिधी असतील आणि विविध मीडियाचे प्रतिनिधी असेल त्यांनी देखील ही प्रक्रिया पार पाडण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल देखील मी आभार अभिनंदन जिल्ह्यात सुद्धा आकडेवारीचा टक्का जो आहे तो उंचावलेला दिसतोय त्यासोबतच आणखीन एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे की ज्यांचे आज विवाह होते आधी मतदान केलं आणि नंतर मग बोहल्यावरती चढणं अशा प्रकारचं जे काय आहे ते नववधूंच्या कडनं मतदानाची प्रक्रिया सहभागी झाले आहे आपल्या जिल्ह्यातल्या घटना आहेत नक्कीच आज दोन डिसेंबर रोजी आज मोठा मुहूर्त होता त्यामुळे बऱ्याच ठिकाणी विवाह सोहळे आयोजित करण्यात आले होते आणि अशी काही उदाहरणं बघायला मिळाली की ज्या ठिकाणी नववधू किंवा नववर हे आधी लग्नाच्या आधी त्यांनी आपलं मतदान आधी त्याला प्राधान्य दिलं एक नक्कीच चांगला मेसेज आहे कारण नवीन तरुण पिढी लोकशाहीच्या प्रक्रियेत तितकाच रस घेते हे बघून नक्कीच एक प्रेरणादायी चित्र आपल्याला दिसतं चार ठिकाणी कुठे ईव्हीएम मशीन बंद किंवा अशा काही घटना घडल्या आहेत काही तुरळक प्रकार झाले जे पोलच्या वेळेस झाले होते आणि एका ठिकाणी मालवणमध्ये देखील पोलिंगच्या वेळेस मतदानच्या मशीनमध्ये प्रॉब्लेम झाले होते परंतु माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशान्वये त्वरित आम्ही कारवाई करून योग्य ती प्रक्रिया करून मतदान प्रक्रिया पुन्हा सुरू आहे जिल्ह्यात असे कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होईल असं काय प्रकार घडला काही प्रकार घडले